शाहूवाडी तालुक्यातील शेंबवणे गावातील नदी काठावरील महावितरण कंपनीचे विद्युत खांब पडून तारा लोंबकळत असल्यामुळं गेली 15 दिवस वीज गायब झाली आहे. त्यामुळे शेतीला पाणी मिळत नसल्यानं हातातोंडाला आलेली पिकं वाळू लागली आहेत. महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे हेलपाटे मारून देखील अधिकारी शेतकऱ्यांना दाद देत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी न्याय मागायचा कुणाकडं असा सवाल शेतकरी विचारत आहेत. शाहूवाडी तालुक्यातील शेंबवणे गावातील शेतकऱ्यांनी नदीकाठावर शेतीपंपाच्या विद्युत मोटारी बसवल्या आहेत. सध्या कडक उन्हाळा असल्यानं शेतातील पिकांना 8 दिवसाला पाणी द्यावं लागतंय. महावितरण कंपनीचे विद्युत खांब पडले असून विद्युत तारा लोंबकळत आहेत. त्यामुळे विद्युत लाईन बंद आहे. शेतकऱ्यांनी महावितरण कंपनीच्या कार्यालयात वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी लेखी तक्रार अर्ज करून देखील अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाही. 15 दिवस वीज गायब असल्यामुळे हातातोंडाला आलेली पिकं वाळू लागली आहेत. जर 8 दिवस पिकांना पाणी मिळालं नाही तर संपूर्ण ऊस मग काही पिकं वाया जाणार आहेत. महावितरण कंपनीच्या कार्यालयात शेतकरी वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी हेलपाटे मारत आहेत. जर तातडीनं वीज पुरवठा सुरळीत केला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मारुती बोडेकर, एकनाथ बोडेकर, बाबुराव बोडेकर, एकनाथ सोष्टे, सीताराम बोडेकर या शेतकऱ्यांनी दिलाय.